पोरा हो, चला रे नदीला मासे धराने जावाने.
पोरं लवकर या, मासं धरी नदीवर आहेत.
आपल्याला कोणत्या ढवरला जावाने?
उलटे उडे नाही तर सरळ.
बीडला जाऊ बघ आपण.
हाय मॅसेज काही मला तर काही कळतच ना राहीत बाय. तुम्हाला कळ का?
मला बी ना कळत. दम त्या गुड्डीला बोलव. ए गुड्डे, इकडे ये.
वनी वनी.
काय मॅसेज बरं काय इथं?
दाखवा बरं. Dear customer, government payment rupees one thousand five hundred credit to your account. तर तुम्हाला लाडक्या बहिणीसना पैसा पडित.
बरा व्हाय ना, लाडक्या बहिणीसला भाऊसनं पैसा टाकणार. गुड्डे, काही चाली ते?
मी नदीला धुना धुवाने चालीत.
बर बर, आप चांगला अभ्यास कर, आपल्या गावना नाव रोशन कर.
धरा तुम्हाला मोबाईल, मी धुना धुवाने जाय आता.
चला चला, नदीला मासं होऊन अशी.
सकाळ बीडला जावानी.
पण मला येऊ देत का?
तुम्हाला यायचंय बीडला?
हा, यावलं.
हा.
टारला न वाघर लिहू द्या किरण, मला बी शिकारला येऊ द्या किरण. टारला न वाघर लिहू द्या किरण, मला बी शिकारला येऊ द्या किरण. पारे, अय पारे, अरे काय असस?
वनी वनी.
का कर धनी?
अरे घर मग लय शांतता असं, आज पोरं काय जाईल?
पोरं होय, पोरं जाईत मासा धरा नदीला.
बाबा मास मग आज तर चंगळच असं. आणि तुझी ती पोर गुड्डी
मानी गुड्डी जाईत धुना धुवाने नदीला. मा हा, मानी गुड्डी लय हुशार, लय गुणी, घरना सारा काम करत, स्वयंपाक पाणी झाड झूड भांड बासन, घरना सारा काम करीन, शाळा टापला असं.
धुणं धुवाने जायत होय. बर बर बर. हा तुला समजा खरा असं तू का आता, पण ती आता मोठी बहिणी असं, तिने मजवर लय मोठी जबाबदारी असं. सकाळ तिनं हात पिवळं करणं म्हणजे मग मोकळा होई जाय सुख ना.
हात पिवळा मजीद लगीन
हा लगीनच आखत राहीत माहिती ना.
नहा नहा मै हाय होऊ देणार ना. लेकरू अजून लहान अस, आता शिकता आठवीला अस, चौदा वर्षाच तर अस. मान्या वक्तीला बी मला नहा कळता, तेव्हा मान्या बाबानं मला तुन्या गळा मग बांध्या. मग आता हाय होऊ देणार नहा. तिला शिकी सवरी बाई मोठी कसू नोकरीला लावसू, मग तिला ती जुई.
हा येडी असस का कुळी असस तू? बाहेर जगमन का चालीत जरा डोळा उघडी जो तू. ते बाहेर जा शिकवानी म्हणजे जात पोरी आणि तेच नादी लागी सैराट होई जात. तुला ती सदाने आणखी ठाऊक ना का ती शिकवानी म्हणे बीडला गई आणि तिकडच नादी लागणे पोराने आणि तिकडच ती सैराट होईनी.
नहा ना, मला भरोसा अस आपली गुड्डी तशी नहा.
तशी ना नाक कापी गाबडी आपला नाक कापी
नहा नहा, तुम्ही इसरानत का? दोन दिवस आधीच श्यामा तुमना गुड्डीना सत्कार व्हायना. साऱ्या गावानं तिला कौतुक करा, लय हुशार लय गुणी, पुढे शिकवा तिला. तुमच्या गावना खानदाना नाव काढी. शाळामधला सर तर राखतात, काही गरज पडली तर आम्ही पण मदत करू. पांग फिडीस पोर तुमना पांग.
पांग बिंग काय ना. हा मग तर दोघा तिघासला आखी ठेवीत एखादा चांगला ठेपा जर असना तर आखा तिना लगीन लावी टाकून आता.
ती नादान अस कळी अस, असा अन्याय करू नका तिजवर.
कोण असं बाबा आता हाय कोण येतोय तो नंबर असं कोणता तरी. हॅलो, हा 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 पन्नास हजार. बर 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 सकाळ आठ तासाला मग. हा सकाळी आठ वाजता हा तू बी ये संग मग त्यास हा. बर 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 ठू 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 हा हा हा. अरे ते बोरगावने राजांना फोन असतात, माझं गावना ठेपा असं पन्नास हजार रुपये देऊ भलत, तर ते सकाळी येणार असत, तयारीला लागा.
बरं का कर
पोऱ्या कारखानदार असं.
कारखानदार म्हणजे?
कारखानदार म्हणजे तुला कळलं ना होय, ऊसतोड कामगार असं, ऊसतोड कामगार आपण का करत ताच करत ना.
नहा ना, असा अन्याय करू नका. जरा तिचा विचार करा, तिने जिंदगी बरबाद होई.
ता काही ना सकाळ पाहुणे येणार असत, पैसा लिन सगळा उरकी टाकू लगेच लागा कामला.
कसा होई माना गुड्डीना तिना आबास तिने जिंदगी बर्बाद करा निगी कडू मुर्दा.
का होय ना आबे, कदा रडत होईत? आबान परत दारू पी भांडण करना.
दारू पिन भांडता मारता तरी जमता पण
पण पण का आबे, पण का?
नवीनच खूळ त्याला डोक्यामध्ये सुरू असं.
खूळ? कसला खूळ?
आता का खूप वर पुन्हा लगीन करा असं लगीन.
मला लगीन नहा नहा आबे, मला लगीन नहा करवणे असं, मला अजून शिकवणे असं, मला मोठा होईन पोलीस नोकरी करवणे असं, मला आत्ताच लगीन नहा करवणे असं, मी अजून लहान असं आबे, मला लगीन नहा करवणे.
खरा असं पोर तुला समजा खरा असं तुना बाप त्याला कोण समजाडी, त्याला तर सकाळच पाहुणं वारी पन्नास हजार रुपये देऊ बोलत माझल गावनं पाहुणं असत. तुना आबास पैसा असण्यासाठी तुम्ही जिंदगी बर्बाद करण्याने टाकणं असत. पण आपल्याला काहीतरी मार्ग काढावा लागी, माहित कोणाने तरी मदत द्यावा लागी. तू काळजी करू नको, मै तुझ्या संग असत.
मार्ग का मार्ग काढवा? मदत कोणाने मदत ल्यावा? हा पवार सर, त्यासालाच फोन लाव, ते काढत काही ना काहीतरी मार्ग. होय, तुला मोबाईल काय असं?
मोबाईल आणा आणा मध्ये असं बरा होई बाबा. पवार सरनं मदत करा तर मग तर येडवायलाच नवस करसू. हायली नंबर पाठ असं का सर ना?
असं असं सर ना नंबर पाठ असं.
हॅलो. हा.
हॅलो पवार सर, मैं गुड्डी बोल.
हा, गुड्डी बोलत राहील का? बर बर, कस काय फोन लावणी बा?
सर एक अडचण असतील.
आणि इकडं मै बोल. हॅलो सर, मै पारू बोल गुड्डीनी बाय.
हा हा, पारुताई बोलत राहील का? बर बर, बोला ना पारुताई, का होय ना? अबो का होय ना, पण नेमका होईत का मला नीट आका बरं. कोणा ना?
गुड्डी ना? अहो का येडा होईत का आता माणूस? अहो गुड्डी ना तिला वय का असं आता गुड्डी ना? अहो बाबा, अहो ती पोर शाळा मग किती हुशार असं, नवोदयला नंबर लागी ती ना आत्ताच. ती नाव काढीन पोर तुमना आणि तुम्ही तिना लगीन करवाना विचार करत राहीत. हा बर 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 थांबा, तुम्ही काय काळजी करू नका. मग बोल लखनरावला, मग आखा त्याला समजाडी नीट का सगळा का असं, तुम्ही काळजी करू नका.
आमण्यासाठी करा सर तेवढा, लय उपकार होईल तुमना.
हा लखनराव काय असत?
आता गावमत जाईल जा.
बर बर, मग त्यासनी भेटले, त्याला फोन कर, त्याला समजाड्या का बोल सगळा, तुम्ही काय काळजी करू नका. हा हा ठीक असं, चालेल चालेल चालेल, ठेवू का मग?
हा हा ठेवा ठेवा, बर बर.
वा बाबा, अवघडच होय ना हे माणसाच ना आता का करवा बाबा हे लखनराव ना. पोर इतकी हुशार असं नवोदयला नंबर लागे ती ना, स्कॉलरशिपला पात्र होईत ती, आणि ह्या आबास तिनं लगीन लावानी विचार करत रे. हा ना असं ना होऊ द्यावा लागी, त्याला बोलवाच लागी, फोन लाव त्याला मग. अरे काय येत राहीत लखनराव. ओ लखनराव,
हा सर.
अ, का करत रे? इकडे या, इकडे या, इकडे या, तुम्हाला बोलवा नाही जरा, या इकडे.
हा वना वना सर वना सर असं लोक सर असं सर. हा, राम राम सर.
राम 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 राम. का चालीत लखनराव?
काय ना काय ना जो.
या तुम्ही सोबत बोलवा नाही जरा, या चहा लिहू आपण, या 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 चहा लिहू पाहुणं, या
बरोबर चला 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 चहा लिहू चहा लिहू चला या. हा या. चला चहा लिहू चला.
या चहा लिहू या. बसा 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 बसा, तुम्ही बसा, माझ्या जवळ बसा,
हा
पाहुणं बसा. चहा वाला चहा द्या बरं, पाणी चहा द्या, हा चहा पाणी द्या बरं.
बरं बरं सर. अहो, पाणी बी द्या लवकर आणा बरं. बरं बरं सर बरं. हा. पाणी दी सर दी.
जरा चहा दे. चला जो या पाहुणासला चहा द्या.
दिलं असं पाहुणं पाहुणं काही असं बीड ना असं आहे.
भेटले का चालीत लखनराव मग?
हा, काय ना जो असं एकदम ओके असं बरा असं जो औंधा का होईल शंभर टक्के उचल फिटणे असं जो त्याने योग कोणाला देणार ना पाणी ना काहीच नाही, एकदम ओके असं.
हा बर, मग पुढला का नियोजन असं लखनराव?
नियोजन का सर काहीच नाही नियोजन आपला दरवर्षी सारखा आपला उचल सुरू होईनी, उचल उचलवानी कोयता म्हणे आपला जावानी ऊस तोडवानी, बाकी का नियोजन राहील सर?
हा बर बर बर, आपल्या गुड्डीना का चालीत?
हा गुड्डीना होय गुड्डी सर आता का तुम्हाला आता गुड्डीना गुड्डीना एकदम ओके असं जो सगळा खरा असं, पण आता ती आता मोठी होईनी असं सर. आता आता चौदा वर्षनी होईल, आठवीला म्हणजे चौदा वर्षीच असं सर ती आता.
किती वर्षात नाही असं? हा
पण आता कसं असं, आता ती आमच्यासाठी लय मोठी जबाबदारी असं सर.
हम्म.
आता आखवानी सर, आज बातमी उद्या मोबाईल उघड्या, त्याचवर कळ की ह्यानी पोर पळणी, त्यांनी पोर पळणी, त्या बातम्या वाची जुई का होय सर, काळीज असा पाणी पाणी होई जाय सर, असा ताण ये सर डोकावर एकदम.
बर.
म्हणे आता का करवानी असं, तिना लगीन उरकी टाकवानी असं. आणि माजलगावना ठेपा असं सर. आता जर सगळा जुळी होणार तर दोन चार रोज म्हणून उरकी टाकू सर. आता
अहो पण तिना वय किती असं?
वय सर चौदा वरीस ना असं सर तिना.
आणि मग चौदा वर्षनी असं फक्त. अहो आता ती चौदा वर्षनी पोरी एक तर ती किती हुशार असं, स्कॉलरशिपला पात्र होईत, नवोदयला लागीत.
तर सगळं सगळं मान्य असतं सर तुम्हाला, पण आता जोन सर कशी परिस्थिती असं, आम्ही घरणार कोयतासला गेल्यावर ती ती कोण ध्यान देणार असं सर. आम्हाला ती लेकरांनी जबाबदारी दुसरा ताबा म्हणजे कशी जमी सर. मग त्यापेक्षा तिना लगीन उरके म्हणजे आम्ही मोकळं होत ना सर.
तुम मोकळं होत लगीन उरकीन, पण शासन काही कायदा नियम असत त्यास नका करवानी.
शासन कायदा आणि नियम आणि कशाने बाबतीत म्हण सर.
हा हा. अहो हे लगीन तुम्हाला आज आज ने घडीला आपल्याला पोऱ्यांना वय एकवीस आणि पूर्ण वय अठरा वर्ष होईपर्यंत लगीन लावताच नाही, यांना कायदा असो.
हा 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 सर असे कायदा सर ता सरकार ना, पण आपण ना मानणार सर तर कायदा बी ना मानणार सर, का करा नाही आपल्याला तर.
अहो तुम नका मानू, पण जर सकाळ पोलीस उनत तुमने जर ती लगीन लावताना तुम्हाला धर्या, तुमने नावरीसला, ते नवरदेवला, नवरीला, सगळा वराडी मंडळी, ते देवबाप्पा सहित सगळासला मध्ये लिजात, सगळा वराड मध्ये लिजात जेल मग टाकत.
हा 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 पा हा अरे बापरे,
ये तो अभी टेलर था.
लखनराव पिक्चर अभी बाकी है. अरे बापरे.
हा पिक्चर अभी बाकी है.
हा
त्यांना तुम जर आखत राहीत का चौदा वर्ष याच्या मनस लगीन लावानी आणि तिनं लगीन करवानी, याने बाबतीमध्ये एक कायदा असो.
हा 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 कायदा कोणता कायदा सर?
हा हे कायद्याला सर्वरा कायदा असत. आता हे कायद्याने कसा, हा सर्वरा कायदा, मग हे कायदा बाबतीत मग कसा असं सर्वरा कायद्याने अंतर्गत ती लगीन जर आपण कमी वय मग लाव्या पोरासना, हा तर ते नवरदेवला, नावरीसला, पुन्हा तुमने इवाईसला, इनिसला, सगळं वराडी मंडळी आणि देवबाप्पा सहित सगळासला मध्ये जेलम टाकत.
सर्वरा. हा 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 लाव्या. हा हा येवायचं सगळ्याच बापू देव बाप्पा सहित. हा
आणि ह्याच्या मग दोन वर्षासनी सजा लागत, जेलम टाकन एक लाख रुपया दंड बसतो.
दोन वर्षाची सजा. हा एक लाख रुपये दंड म्हणजे एक कोयतानी एक सीझन तर उचलच गय सर मग ह्याच मन.
हा हा त्याच्यामध्ये
पण सर तुमचा तुमचा समजा खरा असं सर्वरा कायदा करीत, पण आमू जर गपचूप लगीन उरख्या आणि हारामाळ्या मंदिर मन घाल्या तर मग कसा होईल आणि तसाला कोण आखी सर शासनला?
हा हा अहो हा तुम बी तुम बी लय हुशार असत, पण कसा असं याच्यामुळे लखनराव, गाव मग शाळा अंगणवाड्या रत, गाव मग काही प्रतिष्ठित लोक रत, शिक्षक, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, सरपंच, हे जे गाव महिला प्रतिष्ठित माणसं रत, हे गाव मग शाळावर, दवाखानासवर, ग्राम ग्रामपंचायत कार्यालय रे, ते का केलं रत दर्शनीय भाग जै राहील ते का केलं दहा अठ्ठ्याण्णव एकशे बारा, हे दहा अठ्ठ्याण्णव आणि एकशे बारा हे नंबर लिहिलेलं रत.
हा हा रत्न रत्न हा हा हा, रत्न रत्न सर. हो हो. हा. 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 दहा पण सर लिहिलेलं राहत पण ते लागत का सर? ते बिना बॅलन्स न.
हा, ते बिना बॅलन्स न बी लागत. हा, मग ते नंबरवर फोन करी हे लोक प्रतिष्ठित लोक का करत आखी देत की असा असा लगीन होती गाव मग लावत रे.
हा. हा.
आणि मग हा मग त्या त्याच ती खबर दिल्या की मग लगेच तुम नवरदेव नवरी तुमनं युवाईस पुन्हा जेवढं वराडी मंडळी असत ते सगळं देव बाप्पा हे सगळासलाच मध्ये जेलमली जाई टाकत.
लगीन लावत राहत म्हणे. हा. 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 सगळं असलाच. हा. बाबा.
आणि मग सगळासला जेलमली जाई टाक्या की तुम तुमनी नावरीस आणि ती वराडी मंडळी सगळंच मिळी तिथं जेलम चक्की पिसिंग चक्की पिसिंग अँड दंडुक खाईन.
हा. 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 अरे बापरे, चक्की पिसिंग दंडुका खाईन.
हा हा हा
अरे हाय कुठं ना परवडायचं सर. थांबा थांबा एक मिनिट सर. हा हा हॅलो. हा हॅलो राजा. हा अरे ऐक ना, आता सकाळ पाहुणासला का करवा कॅन्सल आखवा येऊ नका आखवा त्या सला. ना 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 नका अजिबात येऊ नका आखवा त्या सला. आणि ना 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 अजिबात ना तू ऐक ना नाहाच आखवा ना का पन्नास हजार रुपया ना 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 ता पाहुणा आखवा तुलाच राहू दे तूच परत राहू दे आखवा तर पैसा पैसा मला ना ना मला गुड्डीना लगीन करवणीच ना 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 ठू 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 फोन ठू. बरा होय ना सर, तुम्ही भेटणं मला डोळं उघड्या देवनं सारखं भेटणं सर तुम्ही नहा तर सकाळ मय माने गुड्डीना लगीन लावता आणि नहा तर मग हे गावमधलं सुद्धा नागरिक जे असत ते कोणी विका करता ते नंबरवर फोन लावता आणि मग बातमी देता, मग त्याला पोलिसांना कळता आणि मग पोलीस येतात माने घर मन येतात आमचा समजासला उचली जेल मन टाकतात.
तुम्हाला लगीन लावी देत. हा हा हा
मग आमू जेल मन का करतात, पैसा तर ना सर, मग पैसा ना तर मग का करतात जेल मन, मग का करतात आमू चक्की पिसिंग and pissing and pissing.
नुसता हा नुसता चक्की piecing and चक्की piecing And piecing.
नमस्कार, मी संतोष बर्डे. मी या लघुपाठातला लघुपाठाचा एक लेखक आणि एक कलाकार. या लघुपाठाचा उद्देश हा फक्त मनोरंजन नसून तर सामाजिक जनजागृती करणे हा सुद्धा आहे. समाजामध्ये वावरताना आम्हाला आणि आमच्या टीमला बालविवाह हा एक ज्वलंत असा प्रश्न निदर्शनास आला. या ज्वलंत प्रश्नाचा प्रश्नाच्या निवारणासाठी, जनजागृतीसाठी आम्ही आणि आमच्या टीमने तो काही वर्षाखाली पथनाट्याचा एक प्रयोग आम्ही केला. तो प्रयोग आम्ही बऱ्याचशा गावांमध्ये समाज बांधवांपर्यंत आम्ही पोहोचवला, परंतु बऱ्याच बांधवांपर्यंत आम्ही पोहोचू शकलो नाही. मग बालाघाटचा एकलव्य या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपला हा सामाजिक जनजागृतीचा संदेश आमची टीम समाजापर्यंत पोहोचवत आहे आणि भविष्यातही पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आमच्या या प्रयत्नाने समाजातील जे मुलामुलींचे अल्पवयीन मुलामुलींचे बालविवाह होणार आहेत ते टळतील आणि त्यांना शिक्षणाच्या नवनवीन संधी प्राप्त होतील. तसेच पारुबाई आणि लखनराव यांच्यासारखे सुज्ञ आई वडील समाजामध्ये तयार होतील अशी आशा व्यक्त करतो. आणि हा लघुपट माहितीपट आवडला असेल तर लाईक करा अथवा नका करू, परंतु समाजाच्या वैचारिक परिवर्तनासाठी शेअर मात्र नक्की करा. थांबतो. जय भीम, जय संविधान, जय एकलव्य.